नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पांडुरंग मारोतराव कल्याणकर आपल्या सर्वांचं या व्हिडिओ लेक्चरमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रो, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण दृष्टिक्षेपात केंद्रीय अर्थसंकल्प Union Budget at Glance यामधील भाग एक अर्थसंकल्पातील जमा बजेट रिसिप्ट या संदर्भात चर्चा करणार आहोत. या भागात आपण अर्थसंकल्पातील महसुली जमा आणि भांडवली जमा, revenue receipts and capital receipt या दोन संकल्पना समजून घेणार असून सरकारला यापासून किती उत्पन्न प्राप्त होते याचा सुद्धा आढावा घेणार आहोत. यामध्ये आपण सुरुवातीला महसुली जमा किंवा प्राप्ती म्हणजे काय हे समजून घेऊयात. टेलर पी ई या अर्थतज्ञांचं असं मत आहे की जी प्राप्ती कर्ज न वाढविता सरकारी खजिन्यातील वापरायोग्य निधीत वाढ करते किंवा वापरायोग्य निधीत घट न करता कर्ज भारात घट करते त्या प्राप्तीला महसुली प्राप्ती असे म्हणतात. म्हणजे या महसुली प्राप्तीमुळं सरकारवर वरील कर्जाचा बोजा वाढत नाही ही बाब आपल्याला स्पष्ट होते आणि कर्ज भारात वाढ न होता सुद्धा सरकारी खजिन्यामधील वापरायोग्य म्हणजे सरकारला जो निधी वापरता येणार आहे त्याच्यामध्ये वाढ होते. थोडक्यात सरकारी उत्पन्नाच्या ज्या मार्गापासून सरा सरकारला वारंवार उत्पन्न मिळत असते तसेच जो मार्ग दीर्घकालामध्ये दायित्व निर्माण करत नाही किंवा सरकारच्या मत्तासुद्धा घटवत नाही त्याला आपण महसुली जमा असे म्हणतो किंवा महसुली प्राप्ती असे म्हणतो. म्हणजे या महसुली प्राप्तीपासून सरकारला वारंवार उत्पन्न प्राप्त होत असते. महसुली जमेमध्ये सरकारला करांपासून महसूल प्राप्त होतो तसेच करेतर मार्गापासून सुद्धा महसूल प्राप्त होतो. यामध्ये बघा महसुली जमा आहे, या महसुली जमेमध्ये कर महसूल आणि करते करेतर महसूल, tax revenue, non tax revenue या दोन मार्गांपासून सरकारला महसूल प्राप्त होत असतो. आता करामध्ये सुद्धा प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर आहेत. करेतर मार्गामध्ये सरकारला शुल्क असेल, त्यानंतर फाईन असेल, दंड असेल, तसेच सरकारला विविध याच्यापासून मिळणारा नफा असेल, म्हणजे सरकारच्या ज्या कंपन्या असतील किंवा उद्योग असेल उद्योग असतील यापासून मिळणाऱ्या जो नफा आहे त्याचा करेतर महसुलामध्ये समावेश होतो.
या तक्त्यामध्ये मित्रांनो Budget At Glance याच्यामध्ये आपण फक्त गव्हर्मेंट रिसिप्टचा विचार केलेला आहे किंवा केंद्र सरकारला मिळणाऱ्या रिसिप्टचा विचार केला आहे, जमा रकमांचा विचार केला आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की दोन हजार बावीस तेवीस मधील ॲक्च्युअल आकडे दिलेले आहेत, म्हणजे प्रत्यक्ष आकडेवारी दिलेली आहे. दोन हजार तेवीस चोवीसचे बजेट एस्टिमेट दिलेले आहेत. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसचे रिस रिवाइज्ड एस्टिमेट म्हणजे सुधारित अंदाज दिलेले आहेत आणि त्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीसचे बजेट एस्टिमेट दिलेले आहेत. ह्या हा जो Budget At Glance आहे ते दोन हजार चोवीस पंचवीस आहे, त्याच्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीसचे अर्थसंकल्पीय आकडे याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. आता आपण जर पाहिलं तर Budget At Glance किंवा एखादं जे बजेट असतं त्याच्यामध्ये साधारणतः तीन वर्षाची आकडेवारी असते, हे आपल्याला याच्यावरून स्पष्ट होत आहे. दोन हजार बावीस तेवीस, आता ही दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प आहे, तर त्या जो की निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प मांडला आहे. तर याच्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसचे बजेट एस्टिमेट, दोन हजार तेवीस चोवीसचं रिवाईज आणि बजेट एस्टिमेट आणि बावीस तेवीसचे ॲक्च्युअल आकडे किंवा प्रत्यक्ष आकडे दिले आहे. यामध्ये जे महसुली जमा, त्यानंतर भांडवली जमा या मार्गापासून मिळणाऱ्या उत्पन्नाचा आताच आपण ज्याची चर्चा केली ते म्हणजे करा महसुली जमेमध्ये कर महसूल आणि करेतर महसूल या दोन मार्गापासून प्रमुख मार्गापासून सरकारला महसूल प्राप्त होतो. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारला या वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्ष वर्षामध्ये एकतीस पॉईंट दोन नऊ म्हणजे एकतीस लाख एकोणतीस हजार कोटी रुपये एवढा महसूल महसुली जमेपासून प्राप्त होणार आहे किंवा प्राप्त होण्याचा अंदाज आहे, ज्याचं एकूण जमेचे प्रमाण सर केंद्र सरकारचे एकूण जमेचे प्रमाण चौसष्ट पॉईंट एक्क्याण्णव टक्के एवढे आहे. दोन हजार बावीस तेवीस या वर्षी सरकारच्या महसुली जमेचं एकूण जमेचे प्रमाण छप्पन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के होते. यावरून सरकारने महसुली जमेपासून अधिक उत्पन्न प्राप्त करण्यावर भर दिलेला आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पानुसार सरकारला करापासून प्राप्त होणाऱ्या महसुलाचे एकूण जमेशी असलेलं प्रमाण त्रेपन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के आहे, तर करेतर स्रोतांपासून प्राप्त होणाऱ्या महसुलाचं एकूण जमेशी असलेलं प्रमाण अकरा पॉईंट बत्तीस टक्के एवढं आहे. म्हणजे मित्रांनो, सरकारला किंवा केंद्र सरकारला करापासूनच अधिक उत्पन्न प्राप्त होतं, करेतर मार्गापासून कमी उत्पन्न प्राप्त होतं. जवळपास त्रेपन्न टक्के ते पॉईंट पॉईंट एकोणपन्नास टक्के म्हणजे जवळपास साडे त्रेपन्न टक्के एवढं उत्पन्न सरकारला करापासून प्राप्त होतं. यानंतर आपण चर्चा करणार आहोत भांडवली जमा म्हणजे काय, तर सरकारची जी प्राप्ती दायित्व निर्माण करते अथवा वित्तीय मत्तेम वित्तीय मत्तेमध्ये घट करते, सरकारची जी प्राप्ती दायित्व निर्माण करते किंवा वित्तीय मत्तेमध्ये घट करते तिला भांडवली जमा असे म्हणतात. वित्तीय मत्ता म्हणजे सरकारचे उद्योग असतील, सरकारची जमीन असेल, याच्यामध्ये जर घट होत असेल किंवा त्याची विक्री करून सरकारला उत्पन्न प्राप्त होत असेल तर त्याला आपण भांडवली जमा असं म्हणतो. आणि दायित्व निर्माण करते म्हणजे काय, बोजा निर्माण करते कर्जाचा. यावरून भांडवली जमेवर अवलंबून राहणे म्हणजे भविष्यातील परतफेडीचा बोजा वाढवणं होय. तसेच या मार्गाने मिळालेल्या उत्पन्नाचं स्वरूप सर्वसाधारणतः सर्वसाधारणतः आवर्ती नसतं. भांडवली जमेमध्ये सरकारने घेतलेले कर्ज आणि इतर दायित्व, त्यानंतर कर्जाची वसुली म्हणजे सरकार केंद्र सरकारनं राज्य सरकारला कर्ज दिला असेल किंवा इतर देशाला कर्ज दिला असेल, त्याची जर वसुली होत असेल तर ती कर्जाची वसुली आणि इतर जमा या मार्गांपासून उत्पन्न प्राप्त होतं. तर हे आपण आता भांडवली जमा जी आहे त्या भांडवली जमा जमेमध्ये तीन मार्गापासून सरकारला उत्पन्न प्राप्त होतं. त्यामध्ये सुद्धा कर्ज आणि इतर दायित्वापासून सरकारला अधिक उत्पन्न प्राप्त होत असतं. दोन हजार चोवीस पंचवीस या अर्थसंकल्पानुसार दोन हजार चोवीस पंचवीसचा जो अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी मांडला त्यानुसार सरकारला भांडवली जमेपासून सोळा पॉईंट एक्क्याण्णव लाख कोटी रुपये उत्पन्न प्राप्त होणार आहे, ज्याचं एकूण जमेचे प्रमाण पस्तीस पॉईंट नऊ टक्के एवढे असणार आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या प्रत्यक्ष आकडेवारीनुसार सरकारच्या भांडवली जमेचे एकूण जमेचे असलेले प्रमाण त्रेचाळीस पॉईंट सोळा टक्के एवढं होतं. तर दोन हजार तेवीस चोवीसच्या सुधारित अंदाजानुसार अंदाजानुसार सरकारच्या भांडवली जमेचं एकूण जमेशी असलेलं प्रमाण अडतीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के होतं. म्हणजेच सरकारने भांडवली जमेवरील अवलंबित्व कमी करण्याचं ठरवलेलं आहे. ज्या त्रेचाळीस टक्के बावीस तेवीसमध्ये होतं ते आता पस्तीस टक्के ठेवण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे. म्हणजे हे भांडवली जमेवरचं अवलंबित्व कमी होणं हे सुद्धा एक चांगलीच बाब आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात कर्ज आणि इतर दायित्वापासून म्हणजे मी अगोदरच म्हणलं की तुम्हाला कर्जापासून सरकारला भांडवली जमेमध्ये कर्ज आणि इतर दायित्वापासून सरकारला अधिक उत्पन्न प्राप्त करावं लागतं, तर ते सोळा लाख तेरा हजार तीनशे बारा कोटी रुपये एवढं उत्पन्न प्राप्त होण्याचा अंदाज आहे. तर अठ्ठावीस हजार कोटी रुपये कर्जाच्या वसुलीपासून प्राप्त होण्याचा अंदाज आहे आणि इतर जमापासून पन्नास हजार कोटी रुपये प्राप्त होण्याचा अंदाज आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात सरकार काढणार असणाऱ्या कर्जाचं सरकारच्या एकूण जमेशी असलेलं प्रमाण तेहतीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के असणार आहे. म्हणजे जवळपास साडे तेहतीस टक्के एवढं उत्पन्न सरकारला कर्जापासून उभारावं लागणार आहे, जे दोन हजार बावीस तेवीस या वर्षी एक्केचाळीस पॉईंट चौवेचाळीस टक्के होते. यावरून सरकारने कर्जावरील अवलंबित्व कमी करण्याचं ठरवलेलं आहे.
केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसनुसार आगामी वर्षात सरकारला महसुली जमा आणि भांडवली जमा या दोन्ही मार्गांपासून एकूण अठ्ठेचाळीस लाख वीस हजार पाचशे बारा कोटी रुपये प्राप्त होतील असा सरकारचा अंदाज आहे. मित्र, जर आपण थोडीशी तुलनात्मक बघितलं तर दोन हजार वीस एकवीस हे कोविड नाईन्टीन नंतरचं वर्ष जर आपण बघितलं किंवा काही प्रमाणात कोविडचं जर वर्ष बघितलं तर भांडवली जमेपासून सरकारला त्रेपन्न टक्के एवढं उत्पन्न प्राप्त होणार होतं, तर महसुली जमेपासून त्याच्यापेक्षा कमी म्हणजे सत्तेचाळीस टक्के उत्पन्न प्राप्त होणार होतं. दोन हजार बावीस तेवीसचा जर आपण विचार केला तर भांडवली जमेपासून सरकार त्रेचाळीस टक्के उत्पन्न जमा करणार सरकारनं केलेलं आहे, तर महसुली जमेपासून सत्तावन्न टक्के उत्पन्न प्राप्त केलं आहे. आणि दोन हजार चोवीस पंचवीसचं जर अर्थसंकल्पीय आपण अंदाज पाहिला तर महसुली जमेपासून जवळपास पासष्ट टक्के आणि भांडवली जमेपासून पस्तीस टक्के एवढं उत्पन्न सरकार जमा करणार आहे. सरकार उत्पन्न प्राप्त करण्यासाठी भांडवली स्रोतांच्या तुलनेत महसुली स्रोतांवर अधिक अवलंबून आहे. तसेच एकूण जमेमधील एकूण जमेमधील महसुली जमेचं प्रमाण वाढत आहे. सरकारचे उत्पन्न प्राप्त करण्यासाठी महसुली जमेवरील अवलंबित्व वाढणं किंवा महसुली मार्गापासून सरकारला अधिक उत्पन्न प्राप्त होत असेल आणि भांडवली जमेवरील अवलंबित्व कमी करणं ही सरकारची वित्तीय शिस्तीकडे, फिस्कल डिसिप्लिन असं ज्याला आपण म्हणतो, त्या वित्तीय शिस्तीकडे होत असलेली वाटचालच एक प्रकारचं दर्शवित असते. मित्र, जर आपण सार स्वरूपात जर आपण पाहिलं तर सरकारची प्राप्ती किंवा जमा किंवा अर्थसंकल्पातील जे जमा आहेत केंद्र सरकारच्या, त्याच्यामध्ये महसुली जमा आणि भांडवली जमा हे दोन प्रमुख मार्ग आहेत. महसुली जमेमध्ये कर महसूल टॅक्स रेव्हेन्यू आणि करेतर महसूल नॉन टॅक्स रेव्हेन्यू हे दोन मार्ग आहेत. याच्यामध्ये कर महसूल हा महत्त्वाचा मार्ग आहे. त्यानंतर भांडवली जमेमध्ये कर्ज आणि इतर दायित्व म्हणजे सरकारने उभारलेलं कर्ज, त्यानंतर सरकारने केलेली कर्जाची वसुली आणि इतर जमा या तीन मार्गापासून उत्पन्न प्राप्त होतं भांडवली जमेमध्ये. आणि भांडवली जमेमध्ये कर्ज आणि इतर दायित्वापासून सरकारला अधिक उत्पन्न प्राप्त करावं लागतं. आणि सर्वांमध्ये जर आपण पाहिलं तर करापासूनच सरकारला जास्तीत जास्त उत्पन्न प्राप्त होत असतं. महसुली जमेवरचं सरकारचं अवलंबित्व जास्तीत जास्त वाढलं पाहिजेत आणि भांडवली जमेवरचं सरकारचं अवलंबित्व कमी झालं पाहिजेत. तर या ठिकाणी आपण हे जे व्हिडिओ लेक्चर पाहिलं की सरकारच्या ज्या जमा आपल्याला एकंदर समजल्या, आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपण या व्हिडिओला लाईक करावं तसेच इतरांना शेअर सुद्धा करावं. Thank you very much.